त्यात थोडीशी पिठी साखर भरभरायची, थोडीशी आपली साधी साखर टाकली तरी चालेल. मी थोडीशी पिठी साखर टाकते आणि मग मिक्स करायचं परत. हातानंच करते. असं आपलं मक्याचा पोह्याचा चिवडा तयार झाला. गार झाला की एखाद्या डब्यात भरून ठेवायचा. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आपण पोह्याचा चिवडा तर नेहमीच करतो. आता गणपतीत वगैरे भरपूर करावाच लागतो, पण तोपर्यंत घरात खायचं चिवडा वगैरे संपला की मग मला काहीतरी करावं लागतं थोडंसं. तर म्हटलं आज मी मक्याचा चिवडा करणार आहे. थोडेसे मक्याचे पोहे आणलेत मी, पाव किलोच आणलेत, भरपूर होतो त्याचा पण. तर मधले थोडे दिवस आता खायला काहीतरी पाहिजे ना, गणपतीला तर आपण पोह्याचा चिवडा करणारच आहे. तर मग मी आज हा मक्याच्या पोह्याचा चिवडा करणार आहे. त्यासाठी बघा मक्याचे पोहे घेतलेत मी. एक अर्धी वाटी खोबरं घेतले बारीक पातळ काप करून. ही एक छोटी वाटी डाळवं घेतले आपलं भाजकी डाळ, आणि तितकेच शेंगदाणे घेतले, मिरच्या घेतल्यात. मिरच्या थोड्या कमी वापरणार आहे मी, लाल तिखट पण घालायचे. चला तर आता हे पोहे तळून घेते. अगदी 15 मिनिटात परातभर चिवडा होतो हा. मधल्या वेळात खाण्यासाठी करते. तेल तापायला ठेवलं आहे बघा कढईत. अगदी पटकन तळून होतं. तेल तापलं की गॅस बारीक करायचा. लहान मुलांना पण आवडतो, मोठी माणसं पण हे आवडीने खातात. मी करत असते. हो, मस्त पटकन तळलं जातं. तळून घेते सगळे पोहे. हे पोहे तळून झाले. आता आपण ते शेंगदाणे, खोबरं वगैरे तळून घेऊ. जसं आपण पोह्याचा चिवड्याला तळतो शेंगदाणे, खोबरं, डाळवं, तसंच हे तळायचे.
तळून झालं सगळं. आता ह्याला काय आपण जशी पोह्याच्या चिवड्याला फोडणी घालतो तशी नाही घालायची. याला फक्त तिखट, मीठ, हिंग, थोडीशी साखर वरणं घालायची. ती घालते मी. तिखट मीठ घालते. आपलं तिखट आहे, थोडं थोडं घालायचं, एकदम नाही घालायचं, ते एकाच जागी चिकटून बसेल. तर मिक्स करत करत थोडंसं घालायचं. अगदी थोडंसं हिंग घातलं, अगदी पाव चमच्यापेक्षाही कमी, आणि मीठ. परत थोडं तिखट घालते. परत चांगलं एकजीव करायचं, म्हणजे तिखट कसं सगळ्या चिवड्याला लागतं. किंचित मीठ पण घालते परत, आधी थोडंसं घातलं. झाला आपला असा हा अगदी 15 मिनिटात हा मक्याच्या पोह्याचा चिवडा तयार झाला. थोडा वेळ मुरला की खायला घेतला तरी चालतो. हे बघा, कसा वाटला मक्याचा झटपट चिवडा कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझ्या रोजच्या रोज रेसिपी तुम्हाला बघता येतील.